नमस्कार सर्वांना. तर मी आता हे शेवळ्या बनवत आहे. सकाळी काही पोळ्या उरल्या नाही म्हणून मी आता शेवळ्या बनवत आहे. हे एका आख मोठी, एका लहान दिसत आहे, कारण की ह्या आख डोळा लाल झाला आहे, हा दुखत आहे डोळा, म्हणून मी सकाळी काही जास्त बनवलं नाही जेवायला. थोडंफार टिफिन पुरतं बनवलं आणि आदूच्या टिफिनमध्ये दिला पोळ्या, तेवढं पुरतं दोघापुरतं बनवलं मी, काही जास्त बनवलेलं नाही. तर आता लागली मला भूक आणि आता मी म्हटलं काही आहे नाही तर काय करू, मग म्हटलं शेवळ्या करतो, म्हणजे आमच्या दोघांनी येते कामी, मले आणि माया वेदले. थोडं तिखट कमी टाकून खाते तो. आणि या मोबाईल कॅमेरा पकडून मला बघ <laughs> काय काय करायला लागून राहिलं आहे. असं झालं, तेल गरम झालं. तो झोपला आहे वेदू. मी म्हटलं पहिले करून घ्या, थोडंसं करून घेतलं म्हणजे मोकळं होते, तो उठते. मग तो उठला मग मागं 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 हिंडणं चालू, मग काही करू देत नाही. मग पहिले शेवळ्या करून घ्या तो उठायच्या अगोदर. आणि आमच्या आदूचा टाईम होऊन राहिला आहे, आमच्या आदूला आणायला जावं लागते आत्ता. आदूला आणायला जातो. पहिले मसाले काही काढून ठेवले नाही मी, आता वेळेवर काढून राहिली. काय पडलं? जिरं म्हटलं काय पडलं त्याच्यात, असं दिसत होता ना. थोडंसं मीठ काढतो. आणि वेद माया झोपला आहे आणि मी असं डब्यावर मारतो. हा माया वेदू, माया वेदू कसं पलंगावर, अंधार आहे की इकडं, माया वेदू मस्त असं पलंगावर झोपला. बिचारा पलंगावून पडला तो आत्ता. माया वेदू आत्ता पलंगावून पडला म्हणून तो झोपला, नाही काही तो झोपत नव्हता. मग मला देत होता त्रास, पण तो पडला की नाही त्यावरून तो पटकन त्यांना झोपून गेला आहे. म्हणून मी थोडीशी चटणी त्याच्या म्हणजे आमच्या दोघांना कमी आलं पाहिजे म्हणून कमी टाकलं, नाही तर मी एकटीसाठीच करत होते. एकटीसाठी टाकली, भरपूर चटणी टाकली, म्हणजे आम्ही दोघं मायलेकरं असं खाऊ शकतो, माझं पोरगं आणि मी खाणार. तर हे आमचा पडदा उडून राहिला आहे, हवा आहे ना, तिथं काही खिडकी नाही आहे, मी पडदा लावला आहे तिथं, कारण तिच्या बाबांना लावली नाही तर खिडकी, असंच पाहिजे म्हणे, असंच पाहिजे म्हणे, तिथून हवा येते, मग आमचा गॅस इजते. नाही हे नाही, असंच पाहिजे म्हणे ते, जाऊ दे असंच असंच. मग मी जुगाड लावला ना, तिला पडदा लावून दिला ना, जुगाड असा की हे दरवाजाचं चिपकवलं इथं चांगलं, मग वर तेवढा थोडासा पडदा आणि म्हणजे उडते. इथं मी पिना गिना लावतो, सध्या धुवायला काढला होता, मग काय तसंच लावला, तो काही पडदा लावला मी, पिना लावल्या नाही सध्या.
एकटीचं जेवण म्हणल्यावर मी कसे बी काही शिजू देत नाही बराबर, असं टाकून देतो. बस पोट भरलं झालं असं करून टाकून देतो. आणि हे केस लय लय गळून राहिले आहे, असे असं हातात येऊन राहिले आहे केस. मग केस लय गळत आहे, काय लावावं काही नाही लावावं काही समजत नाही. माझा वेद झोपला आहे, तर पटकन मी आता करून घेतो. वेदू माया उठते, मग वेदू बी खाते, मी बी खातो आणि माई आदू बी येते आता. 1:30 वाजला आहे. हां, 1:30 वाजला, 2 वाजता जातो अर्ध्या घंट्यानं. तिकडं रोडवर जायला लागते, बस येते, बसनं जाते पोरगी, मग बसनं घ्यायला जातो मी तिले. मग माझी पोरगी येते, मग पुन्हा चालू होते तांडव आमच्या घरी दोघं बहीण भावाचा. बम भांडणं करते, बम भांडणं करते, बम भांडणं करते पोट्टे लेकराचे. मग मंदिराला काय केलं माहिती आहे? हे ना, हे जे हे ना याचं, हे फ्रॉकचं मी आधीच्या ते म्या ते तसं लावून दिलं, थोडं चांगलं दिसते म्हणून सजावट. मंदिर काही बनवलं नाही सध्या. शेवड्या दिल्या टाकून द्या. बाप्पा, एका हातानं होत नाही रे बा बराबर. हे हवेनं उडून राहिलं आहे आणि ह्या गॅस इजून राहिला आहे. भडभड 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 इजून राहिला आहे ते. पिना लावा लागते इथं. पिना लावतो मी, पण मग तो काही इजत नाही गॅस, इजून राहिला. भांडी धुवायला चालेल, जागच्या जागेवर ठेवा लागते मग, नाही तर वेळेवर धांदल धुंदल धांदल धुंदल धांदल धुंदल होते. सगळं घासा घासायला काढले होते ना. तो वेदू बाबा झोपलाय तर पटकन करा म्हणलं, शिजते ते. हाय मग हवेनं उडून राहिलं ते, शिजू बी देत नाही बरोबर. चला मग आता मी वेदूजवळ जाऊन बसतो जराशी. वेदूजवळ काय बसू, वेदूजवळ जाऊन बसतो की वेदू उठून जायचं आहे. काय मग डोळा सुजला की नाही, हा डोळा दुखत आहे लय जास्त. हा मोठा दिसत आहे ना, हा बारीक दिसत आहे. हा डोळा माझा सुजला आहे, म्हणजे दुखत आहे, बारीक झाला असं. सकाळी उठून कामं गिमं केले, काय सगळं केलं. दवाखान्यात नाही चाल म्हणलं, काही नाही.